नाही, महसुली कायद्यामध्ये अनेक दिवसापासून सुधारणा अपेक्षित होत्या. क्लिष्ट महसुली कायद्यामुळं समाजाच्या गरीब माणसाला न्याय मिळत नव्हता. जे क्लिष्ट कायदे आहेत ते बदलण्याचा आम्ही निर्णय करतो आहे आणि लोकाभिमुख सरकार, पारदर्शी सरकार आणि गतिमान प्रशासन याच्या भूमिकेत आम्ही आहोत. मी पहिल्या दिवशीपासून माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की महसूल खात्याला आपल्याला लोकाभिमुख करायचं आहे, महसूल खात्यामध्ये या ठिकाणी बदल करायचे आहेत. बघा, या मागच्या 8 महिन्यामध्ये जवळपास आपण या राज्यामध्ये 95 ॲडिशनल कलेक्टरला आपण सिलेक्शन ग्रेड दिल्या. पारदर्शीपणे या आपण राज्यामध्ये त्या ठिकाणी सिलेक्शन ग्रेड मिळालं. 6-6 वर्षापासून सिलेक्शन ग्रेडसाठी अधिकारी आमचे वेटिंगवर होते, ॲडिशनल कलेक्टर. आता आपण निर्णय घेतला, जवळपास 115 डेप्युटी कलेक्टरला आपण ॲडिशनल कलेक्टर म्हणून प्रमोशन दिले. आता आज जर GADने मान्यता दिली तर जवळपास 169 तहसीलदार डेप्युटी कलेक्टर होणार. या राज्याच्या निर्माणापासूनचा सर्वात मोठा प्रमोशनचा त्या ठिकाणी लॉट्स म्हणजे जी आम्ही यादी आज तयार केली आहे, 169 अधिकारी तहसीलदार हा डेप्युटी कलेक्टर होणार. जवळपास जर आम्ही जे आता प्रिपरेशन केलं आहे, 113 नायब तहसीलदार तहसीलदार होणार आणि मग लिपिक हा नायब तहसीलदार होणार आणि मग त्यानंतर तलाठीसुद्धा उद्या त्या ठिकाणी आपल्या लिपिकमध्ये येणार. त्यामुळं कोतवालापासून तर डेप्युटी कलेक्टरपर्यंत, डेप्युटी कलेक्टरपासून ॲडिशनल कलेक्टरपर्यंत, ॲडिशनल कलेक्टरपासून तर सिलेक्शन ग्रेड देण्यापर्यंत आमचं प्रशासनाने पारदर्शीपणे काम केलं आणि जे 7 वर्षापासून प्रमोशन थांबलेले होते ते प्रमोशन क्लिअर झाले. आत्ता मला या गोष्टीचा अभिमान आहे की महसूल खातं हे लोकाभिमुख करण्याकरता आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मी तुम्हाला पुढच्या 1 वर्षामध्ये या महसूल खात्यातले असे निर्णय आम्ही करू जे जनतेला एकही दिवस कार्यालयात याची गरज पडणार नाही. त्यांच्या व्हॉट्सअपवर, त्यांच्या मोबाईलवरनंच पूर्ण महसूल खातं त्यांना मिळेल. तहसीलदार कार्यालयातली, ADO कार्यालयातली गर्दीच बंद होईल. तलाठ्याकडे, कोतवालाकडे कुणाला जायची गरज पडणार नाही. असं महसूल खाते या राज्यामध्ये निर्माण होणार आहे.